हे हाय हॅलो नमस्कार, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी कालच एक व्हिडिओ टाकला होता की महिला घरी बसून काय काम करू शकतात का, मुलांना सांभाळून काय काम करू शकतात का. आणि तो माझा पहिला असा व्हिडिओ आहे की तो खूप छान त्याला व्ह्यूज आले. सो त्याच्याबद्दल सगळ्यांना thank you so much. आणि त्याच्याने माझे सबस्क्रायबर पण पटापट, म्हणजे एखादा व्हिडिओ जर व्हायरल होतो, जरा जास्त चालतो, तर ऑटोमॅटिक आपले सबस्क्रायबर पण वाढतात. सो त्यांना पण सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 मनापासून thank you. So but मला वाईट एकाच गोष्टीचं वाटलं की मला जे मॅसेज आले, त्याच्यामध्ये कमेंट्स आले, तर त्यांच्यासाठी मी काय करू शकते की नाही या गोष्टीचं मला थोडंसं वाईट वाटलं. आणि म्हटलं चला की त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवूया. सो ज्या ताईंनी मला मेसेज केला आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे, आणि अजून कोणी बघितलं असेल पण त्यांनी मेसेज केला नसेल पण त्यांच्या मनात आला असेल तर त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे की मी आता माझ्या एरियामध्ये, म्हणजे मी मुंबई ठाण्यामध्ये राहते, सो मी माझ्या एरियामध्ये माझे जे काही कामं आहेत ना महिलांची, ती मी त्यांना घरी बसल्या देते. बट मला मॅसेज जे आले ते कोल्हापूर, संभाजीनगर, पुणा अशा ठिकाणावरून मॅसेज आले की त्यांच्यापर्यंत मी माझी कामं पोहोचू शकत नाही, कारण की एवढ्या लांबपर्यंत पण कामं कोण देत नाही. कारण की याच्यामध्ये डेलीचंही असतं की घेऊन गेलात तर दोन दिवसांनी आपल्याला ते जमा करावं लागतं, कारण की पुढे तशा ऑर्डर्स असतात. सो मी एवढ्या लांब तुम्हाला काम देऊ शकत नाही, बट मी तुमची एक हेल्प करू शकते की तुम्हाला मी एवढं सांगू शकते की ज्या वेळेला मी आठ नऊ वर्षापूर्वी ह्या याच्यामध्ये उतरले होते, म्हणजे हे काम करायचं माझ्या आयडिया कशी आली ते पण मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला माझ्या एरियातल्या बाजूच्या ज्या महिला घराच्या बाहेर पडत नव्हत्या, मी घराच्या बाहेर पडत होती, मी जॉब करत होती, त्यामुळे मला त्या गोष्टी म्हणजे एवढ्या एवढं त्याच्यामध्ये त्याची व्हॅल्यू वाटत नव्हती. पण ज्या महिला घरात होत्या त्यांनी मला सांगितलं की तू घराच्या बाहेर पडतेस तर आमच्यासाठी काहीतरी काम घेऊन ये म्हणून, तर त्याच्यासाठी म्हणून मी हे चालू केलं होतं. सो माझी जर्नी तिथून स्टार्ट झाली होती. बट त्याच्यावर आधी मला तुमच्यासारखं सेम आहे की मला काहीच आयडिया नव्हती की अशी घरं कामं मिळतात, असं आपण बायकांना दिलं तर आपलं पण इन्कम चालू होऊ शकतं, आपल्या थ्रू बायकांना पण कामं मिळतात. हे मला अगोदर ह्याच्यामध्ये काहीच आयडिया नव्हती. स्टार्ट केलं तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही जिथे राहता, म्हणजे आता पुण्याला असेल, कोल्हापूर असेल, संभाजीनगर असेल, तुम्ही जिथे राहता तिथे तुमच्या आजूबाजूला एरियामध्ये तुम्ही चेक करा की असं नाही आहे की मुंबईमध्येच ही कामं मिळतात, म्हणजे राख्यांचं नाही मिळणार, स्टिकरचं नाही मिळणार, म्हणजे सेम माझ्याकडे जी कामं चालू आहेत ना ती तुमच्या एरियामध्ये मिळणार नाहीत. बट तुमच्या एरियामध्ये काही नाही काहीतरी स्पेशलिस्ट असं असेल की ते बनत असेल, कुठेतरी गारमेंटची कामं असतात, तिकडून पण आपल्याला पीस कटिंगची कामं मिळतात, एम्ब्रॉयडरी म्हणजे असतात ना पट्ट्या असतात लेस, त्याच्यावरती स्टोनची कामं मिळतात. माझ्याकडे इवन आपण मास्क लावतो ना त्याच्या लेसचं पण काम होतं, पण मला थोडंसं त्रास झाला म्हणून मी ते काम बंद केलं, कारण की त्याचं ट्रान्सपोर्ट मला परवडत नव्हतं, ते आणायचं न्यायचं वगैरे म्हणून मी, कारण की त्याच्यामध्ये बॉक्सेस खूप जड होते आणि ते उचलायचे होते, आणि आपण जर काम एखादं करतोय म्हटल्यानंतर आपल्याला ते उचल पचल पण करावी लागते. आणि मला अस्थम्याचा त्रास झाल्यापासून मी ते उचलायचं वगैरे बंद केलं. सो तो काम मी बंद केलं. म्हणजे राख्यांचं इमिटेशन ज्वेलरी वगैरे असं काय ना, तर इमिटेशन ज्वेलरी वगैरे मोस्टली मुंबईलाच मिळतात आणि मलाडच्या ठिकाणी ते तर मला पण काम मिळत नाही, कारण की मलाड आणि ठाण्यामध्ये एवढं अंतर नसलं तरी पण ती लोकं जास्त बाहेर देत नाही काम. तर तुमच्या एरियामध्ये ना तुम्ही शोधा, एखाद्या कंपन्या वगैरे असतात, काही कंपन्यांचे पार्ट्स असतात, त्यांना पण स्क्रू लावायची कामं असतात, लॉक लावायची कामं असतात. म्हणजे असं नाही आहे की इमिटेशन वगैरे अशाच गोष्टींमध्ये भेटतात. अनेक कंपन्यांमध्ये अशी कामं असतात ना की त्यांना ती तिथे वर्कर लोकांना बसून करून घेण्यापेक्षा असं बाहेर महिलांना करायला द्यायला परवडतात. पण त्याच्यासाठी तुमच्याकडे ऑलरेडी महिलांचा ग्रुप पाहिजे, कारण की ती लोकं जर कामं देतात ते बल्कनी देतात. म्हणजे तुम्ही थोडंसं काम करून घेऊन आल गेलात आणि त्यांना जर महिनाभर काम करून दिलात तर त्यां त्याच्याशी त्यांना नाही आहे, त्यांना खूप फास्ट काम पाहिजे, म्हणजे कमी वेळामध्ये फास्ट पाहिजे असतं, तेव्हा ती लोकं आपल्याला माल वगैरे ते करायला देतात. सो पहिल्यांदा तुमच्याकडे महिला आहेत का, म्हणजे ॲटलिस्ट कमीत कमी दहा बारा तरी महिला तुमच्याकडे असतील तर तुम्ही तिथून स्टार्ट करू शकता. नंतर जसं काम मिळत गेलं तर ऑटोमॅटिक महिला पण वाढतात. तर तुम्ही ना तुमच्या एरियामध्ये, म्हणजे आत्ता तुम्ही पुण्याला राहताय ना, तर तुम्ही मार्केटमध्ये फिरा, जे मोठे मोठे तुमच्याकडे काहीतरी होलसेलमध्ये मिळत असेल, जसं की मालाडमध्ये इमिटेशन ज्वेलरी होलसेलमध्ये मिळते, सायनला राख्या होलसेलमध्ये मिळतात, असे प्रत्येक ठिकाणचं कोणतं ना कोणतं तरी मार्केट असतं की तिथं ती गोष्ट बनते. तर तुम्ही असे मार्केट शोधा, त्या मार्केटमध्ये जाऊन, कारण की मी स्वतः पण आहे ना खूप मार्केटमध्ये शोधून शोधून ही कामं मिळवलेली आहेत. कुणी ऑटोमॅटिक आपल्याला कामं देत नाही, नाही सरकार देत नाही, कुठले राजकारणामधले पुढारी देत नाही, कोण पैसेवाले देत नाही, कोणीच देत नाही, आपलं आपल्याला शोधावं लागतं. आणि मी आज हे व्हिडिओ बनवते स्वतःच्या दमवरती, मी प्रत्येक कामंही शोधून आणलेली आहेत, मला कुणीही कामं दिलेली नाही आहेत. इवन माझी ओळख मोठमोठी असली तरी पण तिथून कुठून कामं मिळालेली नाहीत. ही जी कामं मिळवलेली आहेत ती मी स्वतः स्वबळावर मिळवलेली आहे. मार्केटमध्ये फिरून होलसेलर असतात त्यांना रिक्वेस्ट करावी लागते की हे कुठे बनतं, मग हे तुम्हाला एकत्र बनवून पाहिजे का, तर माझ्याकडे एवढ्या महिला आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर द्या. कॉन्टॅक्ट नंबर दिल्याच्या नंतर त्यांच्या पाठी पडावं लागतं, कॉल करावे लागतात, थोडंसं रिक्वेस्ट करावे लागतात. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. सो हे तुम्ही ज्यावेळेला सर्च कराल ना त्यावेळेला ऑटोमॅटिक तुम्हाला, कारण की तुम्हाला कधी कधी माहितीच नसतं तुमच्या एरियाच्या बाजूला पण काय नाही काहीतरी काम चालू असतं. म्हणजे ते बोलतात ना काखेत कळसा आणि गावाला वळसा, तसं होतं. तर जास्त काय असं कोणावर डिपेंड नाही राहायचं, स्वतःहून स्वतः बाहेर पडायचं. सुरुवातीला तुम्हाला थोडीशी मेहनत करायची, मार्केट फिरावं लागेल, होलसेलर शोधावे लागतील, पण कुठे नाही कुठेतरी तुम्हाला अशी कामं मिळतीलच की ती तुम्ही घरातून स्टार्ट करू शकता. फक्त तुमच्याकडे महिलांची टीम ठेवा की महिलांना ते दिल्या दिल्या महिला तुम्हाला करून देतील, ऑटोमॅटिक तुमचं पण माझ्यासारखी कामं चालू होतील. आणि जर माझ्याकडे जर मोठे मोठे प्रोजेक्ट आलेच फ्युचरमध्ये तुमच्या आशीर्वादाने, तर नक्की तुमच्या मॅसेज माझ्याकडे आहेत, तुमच्या कमेंट्स माझ्याकडे आहेत, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. जर माझे कॉन्टॅक्ट्स कुठे पुण्याला, संभाजीनगर किंवा कोल्हापूर अशा ठिकाणी असतील आणि तिथे काय कामं मिळत असतील हे मला कळलं, तेही मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. So thank you so much सगळ्यांना परत की माझ्या व्हिडिओला तुम्ही एवढा छान रिस्पॉन्स दिलात, मला पण छान वाटलं.
परत नक्की सांगा की तुम्हाला माझ्या व्हिडिओ कशा वाटतात, कमेंट्स करा. आणि जरी काय अडचण असेल, काय विचारायचं असेल तर नक्की विचारा. मी तुम्हाला मी जे अनुभव घेतलेत, मी जे स्ट्रगल केले ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.